हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. हो तर येणारच आहे, तूच काय मी सुद्धा नाही पाहिलं त्याला तीन वर्षांपासून. दर महिन्याला फक्त आपले पैसे पाठवून देतो. बरं झालं एकदाचा सेटल झाला तो, नाहीतर कुठल्या वाईट मुलांच्या संगतीमध्ये राहायचा. बरं हो, त्या माणसाचं ज्याने माझ्या जितूला सरळ मार्गावर आणलं. अरे मी बोलत काय बसले, तू थांब, चहा आणते मी तुझ्यासाठी. हो चालेल. ती आत गेल्यावर अथर्वने बाजूला आजूबाजूला कुठे काही भेटतं का ते पाहिलं त्याच्या कामाचं, पण काहीच नव्हतं. आणि एकंदरीत त्याच्या बहिणीच्या बोलण्यावरून तिला काही माहीत असेल हे अजिबात जाणवलं नाही. सगळी मेहनत फुकट जाते की काय असं वाटून अथर्वचा चेहरा उतरला. पण तेवढ्यात त्याचं लक्ष समोरच्या टेबलखाली पडलेल्या एका एन्व्हलपकडे गेलं. ते एन्व्हलप जिथून आलं होतं त्यावरचं नाव पाहून अथर्व चक्रावला. त्याचा अंदाज बरोबर ठरला. त्याचा अंदाज बरोबर ठरला होता. त्याने त्या एन्व्हलपचे ताबडतोब फोटो काढून घेतले. त्याच्या बाजूलाच ते घर ज्या सोसायट सोसायटीत होतं त्या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीजकडून आणि शिवाय बँकेकडून आलेली एक नोटीस होती. ती ओपन करून त्याने वाचली आणि ते दोन्ही एन्व्हलप त्याने त्याच्या बँक बॅगमध्ये ठेवून दिले. खूप मोठा क्लू मिळाला होता त्याला. नुसतं तोंडाने त्याने कोणाला सांगायचा प्रयत्न केला असता तर शंभर टक्के विश्वास नसता ठेवला कोणीच. पण त्या कागदांवरून ज्या पुराव्यापर्यंत पोहोचायचं त्याने ठरवलं होतं ते कुणालाही नाकारता नसतं आलं. जितूची बहीण अथर्वसाठी चहा घेऊन आली. त्याने उगाचच चहा घेताना इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. त्याचं आणि जितूचे काही जुने फोटोसुद्धा दाखवले. ताई, हे पैसे प्लीज ठेवा तुम्ही. हे तूच दे त्याला. जितूला कळलं की त्याने नाही घेतले पण मी ठेवले तर वाईट वाटेल त्याला, सारिका त्याला म्हणाली. तो दिलेले पैसे एवढ्या प्रामाणिकपणे परत करत आहे म्हटल्यावर जितूच्या बहिणीचा फार गाढ विश्वास बसला अथर्ववर. तो खरं बोलतो आहे यात तिला तीळ मात्र शंका नव्हती. तुझं बोलणं होतं का रे जितूशी? चहा पिताना त्याच्या बहिणीने विचारलं. जितूला आई वडील नव्हते. त्याची बहीण एकटीच राहायची इकडे आणि तिला जितूची कमी जाणवते, त्याची आठवण येते आहे हेही लक्षात आलं होतं अथर्वच्या.
एवढ्या साध्या मनाच्या माणसाला आपण फसवतो आहे म्हणून जरा गिल्ट पण आलं मनात. पण तात्पुरता चांगुलपणा बाजूला ठेवण्याशिवाय पर्याय नव्हता त्याच्याकडे. मागे एक दोनदा त्याने फोन केला होता, पण लँडलाईनवरून. आता कितीही इच्छा असली तरी त्याचा नंबर आहे माझ्याकडे. अथर्व अगदी गरीब चेहरा करून म्हणाला. मग मात्र तिने स्वतःहून त्याला जितूचा नंबर दिला. त्याला तेच हवं होतं, कारण त्यांच्या तोंडून खात्री करून घ्यायची होती. ताई thank you. मी आलेलो आणि तेही पैसे घेऊन, हे नका सांगू त्याला, वाईट वाटेल नाहीतर. बरोबर, नाही सांगणार मी. जरा वेळ थांबून तो सारिकाचा, जितू तुझ्या बहिणीचा निरोप घेऊन निघाला. इकडे संध्याकाळी अनिका हट्टाने मितालीला एअरपोर्टवर सोडायला आली, तेही शिवानीसोबत. अनु, शिवानी आणि अन्वयला त्रास नाही द्यायचा, सुधा आजीचं ऐकायचं, मिताली तिला सांगत असते. ती तिला लाडाने कुरवाळत म्हणाली, मी अगदी गुड गर्लसारखं राहील, कुणाला त्रास देणार नाही. अनिका आपले हात तिच्या गळ्याभोवती गुंफत म्हणाली, माझं बाळ ते. तिने अनिकाच्या गालावर किस केली आणि तेवढ्यात तिने मोठ्याने आवाज दिला, सॉफ्ट टॉय अंकल. तिचा आवाज ऐकून मितालीने वळून पाहिलं तर समोरून अद्वैत येत होता. तर अनिका तिच्याकडे कडेवरून खाली उतरली आणि अद्वैतकडे धावतच गेली. त्याने तिला लगेच उचलून घेतलं. तिची अद्वैतकडची ओढ पाहून तिला अन्वयचं वाक्य आठवलं. आधीची कुठली तरी ओळख असल्यासारखी वाटते अनिका आणि त्याच्यासोबत. अन्वय तिला असंच एकदा म्हटला होता, मी मम्माला बाय करायला आले होते इथे, तू काय करतोय? तू पण माझ्या मम्माला बाय करायला आलायस? हा अंकल आपल्या मम्माला आणि अन्वयला ओळखतो तर कदाचित त्यासाठीच आला असं वाटलं त्या बालमनाला. अनिकाला असं वाटलं की तो मितालीसाठीच आलाय. नाही रे बाळा, मी पण जातो आहे ना म्हणून आलोय. अच्छा, मग आता तू आलाय तर मी तुला सुद्धा बाय करणार. मी अद्वैतच्या गाला ती अद्वैतच्या गालावर हात ठेवत म्हणाली, thank you so much my princess. आता माझ्या गालावर एक किस्सी दे बरं पटकन, तो म्हणतो. तो म्हणाला तसं तिने त्याच्या गालावर ओठ टेकवले. अरे वा, किती गोड आहे. अन्वय पण हेच म्हणतो. त्यानंतर मिताली दुरूनच ते पाहत होती आणि अनिकाला तिच्या हक्काच्या हातामध्ये पाहून चांगलंच वाटत होतं आणि भीतीही. तिला घेऊन तो मितालीकडे चालत आला.
आणि आता ही शिवानी. अनिकानेच ओळख करून दिली शिवानीची. त्यानंतर हाय शिवानी, तो तिला म्हणाला. अद्वैतचा बिझनेस पार्टनर म्हणून तिनेही त्याला ग्रीट केलं. शिवाय त्याच्या एंगेजमेंटसाठी त्याचं अभिनंदनसुद्धा केलं. त्यानंतर त्याला शिवानीला पाहिल्याबरोबर रिसॉर्टमधला प्रसंग आठवला. तिचा हात हातात घेऊन बसलेला अन्वय आणि ती रडत असतानाचा. ते कोडं अजूनही उलगडलं नव्हतं. त्याने मितालीकडे नजर टाकली तर तिच्या चेहऱ्यावर शिवाय शिवानीविषयी कुठलीच तक्रार किंवा कडवे एक्सप्रेशन दिसले नाही. रिसॉर्टमध्येही त्याला ते जाणवलं नव्हतं. त्या तिघींसोबत तो तिथे उभा होता तेव्हा त्याला आजोबांचा आवाज आला होता, अद्वैत. आजोबा तुम्ही इकडे? तर हो, सकाळी तू न भेटताच निघाला आणि आता चार पाच दिवस नसशील म्हणून म्हटलं तुला से ऑफ करायला आलो आहे. अहो, मला बोललं असतं तर मी घरी आलो असतो, अद्वैत आजोबांना म्हणतो. असू दे रे, मला तरी काय काम आहे. मला म्हातारेला भेटायसाठी तुला उगाचच हेलपाटा पडला असता. मिताली त्या दोघांचं बोलणं ऐकत त्यांच्याकडे पाहतच होती. एवढ्या वर्षात त्यांचं नातं अजिबात बदललं नव्हतं. तिचं काळजी आणि तेच प्रेम, फक्त जरा जास्त हळवं झालेलं. सॉफ्टटॉय अंकल हे कोण? अनिकाने विचारलं. अद्वैतचा हात धरत त्याला विचारलं. हे माझे आजोबा, त्याने तिला कौतुकाने सांगितलं. तर आता हॅलो आजोबा, ती आपल्या गोड आवाजात म्हणाली. तर आजोबांची आणि तिची दोघींचीही ओळख झाली. हॅलो स्वीट लिटल प्रिन्सेस, आणि हे काय नाव दिलं आहेस तू याला? आजोबा तिला उचलत म्हणाले, हेच नाव आहे याचं, सॉफ्टटॉय अंकल. तुझे आजोबा छान आहेत, ती हाताची तीन बोटे दाखवत त्याला म्हणाली. मला स्वीट म्हणाली ती. ती मितालीची मुलगी आहे हे एव्हाना त्यांच्या लक्षात आलेलं. तिचे ते बोलके डोळे, गोबरे गाल आणि हलकेसे कुरळे केस. तिला पाहून त्यांना छोट्या अद्वैतची आठवण झाली. ते डोळे तर सेम त्याच्यासारखेच वाटले त्यांना. आणि ती तीन बोटं दाखवत छान आहे म्हणण्याची पद्धत सेम तशीच. तिला तसं पाहून जवळ घेण्याचा आणि लाड करण्याचा मोह आवरला नाही त्यांना. नाव काय आहे बाळा तुझं? तर ती बोलते की अनिका. मम्मा लाडाने मला कधी कधी अनु म्हणते. तिने तसं म्हटल्यावर आपसुकच अद्वैतची नजर मितालीवर आणि तिची त्याच्यावर गेली.
छान नाव आहे. तर आता इथे तुमचं नाव काय आहे ती विचारते. माझं नाव माझं नाव आजोबा आहे. तुमचं नाव पण छान आहे, ती त्यांना म्हणाली. तेवढ्यात फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली. मी सांगितलेलं लक्षात ठेव, ती अनिकाला उचलून घेत म्हणाली. एकदा तिचा लाड करून तिने अनिकाला शिवानीकडे दिलं. आणि आता शिवानी अन्वयची काळजी घे आणि मी सांगितलेले लक्षात ठेव. मिताली हो, मिताली म्हणते की शिवानी म्हणते हो ताई, don't worry. Shivani आजोबा येतो मी. अद्वैत आजोबांना मिठी मारत म्हणाला. काळजी घे आणि लवकर परत ये. ते त्याच्या पाठीवर हात ठेवत बोलले. आजोबा येते, मिताली त्यांनाही म्हणाली आणि त्यांच्या उत्तराची वाट न पाहता अनिकाला बाय करून तिथून समोर चालायला लागली. तिने चेक इन करताना आपला पासपोर्ट दाखवलं आणि तिथून उचलताना ते तिच्या हातून खाली पडलं. अद्वैत मागेच होता. त्याने ते उचलून तिला दिलं. त्यावेळी ओझरतं नाव त्याच्या नजरेस पडलं, मिस मिताली दीक्षित. बरोबर पाहिलं का मी? कारण त्याने अजूनही ते रिवाईज डॉक्युमेंट्स बघितले नव्हते. तिने त्याच्या हातून जवळजवळ ते पासपोर्ट हिसकावूनच घेतलं. त्याला आश्चर्य वाटलं तिच्या अशा वागण्याचं. फ्लाईटमध्ये सुद्धा दोघांच्या सीट जवळच होत्या. टेकऑफच्या आधी तिला अन्वयचा फोन आला. हो बसले, मी करेल सगळं व्यवस्थित. तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि कामाचं टेन्शन तर अजिबात घेऊ नका, मिताली अन्वयला सांगत असते. मी सांगितलेलं त्यावर त्यावरही विचार करा जरूर, ती अन्वयला म्हणाली. अद्वैत आहे का तिथे? त्याने समोरून विचारलं. तर मिताली सांगते की हो, ते इथंच आहेत, त्याला फोन दे. अन्वय आता अद्वैतशी बोलण्यासाठी त्याला फोन द्यायला सांगतो. अन्वयचा फोन आहे. तिने आपला फोन अद्वैत समोर धरला. अद्वैत thank you. तू नसतास तर मला काळजी वाटली असती मितालीची. अरे किती वेळा thanks म्हणशील, it's okay. आणि प्लीज मितालीची काळजी घेशील. तिने एकटीने प्रवास केला आहे याआधी पण थंडी सहन होत नाही तिला, अन्वय म्हणाला. हो मला माहीत आहे ते, अद्वैत सहजच बोलून गेला. अरे तिकडे थंडी असेलच ना, बऱ्याच जणांना सहन होत नाही म्हणून म्हटलं. तर ओके then take care, आणि त्याने फोन ठेवला.
तर आता अन्वयला तिची काळजी वाटत नाही. अन्वयला बरीच काळजी आहे तुझी, तो फोन मितालीकडे देत म्हणाला. त्यांना सगळ्यांचीच काळजी असते. स्वभावाच स्वभावात आहेत ते त्यांच्या. मिताली फोन पर्समध्ये ठेवत बोलली. जरा वेळातच फ्लाईट टेक ऑफ झाली. बस समोरचे दोन दिवस लवकरात लवकर निघावेत एवढीच प्रार्थना करत होती ती. जितूच्या घरून निघाल्यावर ज्या कंपनीतून ते एन्व्हलप आलेलं तिथल्या कंपनीत अथर्वचा एक मित्र काम करत होता. त्याने लगेचच त्याला फोन लावला आणि तिथल्या अकाउंट डिटेलची माहिती काढायचा प्रयत्न केला. त्यानंतर सुधीर, मला ही माहिती कुठल्याही परिस्थितीत हवी आहे. प्लीज तू चेक कर ना परत एकदा. अथर्व, मी शोधलंय सगळं, पण मागच्या तीन वर्षात ज्या ज्या लोकांना कंपनीकडून यू एस एला पाठवले गेलेले त्यात जितेंद्र असं नाव नाहीये. इनफॅक्ट तो तर कंपनीच्या पेरोलवरच नाहीये. सुधीर म्हणाला. बरं मग त्या समायरा कन्स्ट्रक्शनचे एम आय बँकेत भरले गेलेले आहेत ते कुठून? सॉरी यार, मी सगळे अकाउंट चेक केलेत पण कंपनीच्या अकाउंटमध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. मला वाटतं हे सगळं त्यांनी त्यांच्या पर्सनल अकाउंटमधून केलं असावं आणि त्या डिटेल्सपर्यंत पोहोचणं मला तरी शक्य नाहीये. सुधीर म्हणाला. It's okay मित्रा, तू ही एवढी मदत केली तेच खूप आहे माझ्यासाठी. आणि आणखीन काही माहिती मिळाली तर नक्की सांग मला. अथर्व म्हणतो. डेफिनेटली, बाय. जरा वेळ विचार केला त्याने. आता जितूला बोलत बोलतं करणं हा एकच पर्याय होता त्याच्याकडे. त्याच्या घराचे हप्ते मागच्या तीन महिन्यापासून भरले गेले नाहीत हे त्याला आलेल्या त्या नोटीसवरून आधीच कळलेलं. त्याने लँडलाईनवरून जितूला फोन लावला. हॅलो मिस्टर जितेंद्र. हो बोलतोय, पण आपण कोण? मी देसाई बँकेतून बोलतोय. तुमच्या घराचे मागच्या तीन महिन्यापासूनचे हप्ते डिपॉझिट झालेले नाहीयेत. असं कसं शक्य आहे? माझ्या घराचे हप्ते तर रेग्युलर भरले जातात. आत्तापर्यंत जात होते, पण मागच्या तीन महिन्यांची थकबाकी आहे. लवकरात लवकर भरली नाही तर लीगल नोटीस येईल तुमच्याकडे. ते बोलतात. तुम्ही कोण बोलत आहात? अहो सांगितलं ना, तुम्ही ताबडतोब त्या हप्त्यांची सोय करा. तो बोलतो. तुम्हाला माझा नंबर कुठून मिळाला? ज्यांच्याकडून दर महिन्याला ई एम आय येतो त्यांनी दिलाय. ओके, मी भरतो ताबडतोब हप्ते, पण ती लीगल नोटीस वगैरे ती काही पाठवू नका. माझी बहीण एकटीच असते तिकडे, ती उगाचच टेन्शनमध्ये येईल.
चालेल, उद्यापर्यंत पैसे डिपॉझिट होतील हे बघा. अरे बाप रे, अथर्व तो बहुत चालाक निघाला. बरं डोकं लावलं त्याने. बघूया आणखीन समोर काय घडतं ते. शिवाय मिताली आणि अद्वैत सोबत गेले आहेत. तिथेही काय घडतं ते जाणून घे घेण्यासाठी आपण पुढचं वाचूयात. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल परत एकदा शतशः आभार. तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद असाच राह असू देत. तर फ्लाईटने टेक ऑफ केल्यानंतर तिने डोळे मिटले आणि मन तिला आठवणींच्या पुस्तकातल्या सहा वर्षापूर्वीच्या पानावर घेऊन गेलं. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अद्वैत त्याच्या चुलत काकांकडे यू एस एला गेला होता. खरं तर त्याला जायची इच्छा नव्हती. त्याला ती दिवाळी मितालीसोबत साजरी करायची होती. मग तिने सजावलेले त्याला आणि पाठवले आजोबांसोबत. पंधरा दिवसानंतर तो परत आल्यावर तिला तिथल्या गमती जमती सांगत होता. पण त्यावेळी मात्र तिला सगळ्यात जास्त इंटरेस्ट होता ते फ्लाईटमध्ये बसल्यावर कसं वाटतं, ते किती उंच उडतं, ते आकाशात झेप घेत असताना अगदी आकाश पाळण्यात बसल्यासारखं वाटतं, असं सगळे प्रश्न विचारले होते तिने त्याला. एरवी एवढ्या मोकळेपणाने कधीच कुणाशी बोलली नसेल. तिच्या प्रश्नांवर तर पहिले त्याला हसायलाच आलं. तर इथे मिताली, मी तुला कुठल्या गोष्टी सांगतोय आणि तू मला कसले प्रश्न विचारते? काय त्या फ्लाईटचं एवढं कौतुक? तुला नसेल पण मला आहे. मी विमानात आजवर फक्त असं खालूनच बघितलेलं आहे, आकाशात उडताना नाही. तू काय येता जाता बसत असशील विमानात? माझं ना स्वप्न आहे, मला नोकरी लागली की मी एकदा फ्लाईटचा प्रवास करणार आईला सोबत घेऊन. त्यासाठी नोकरी लागतपर्यंत वाट बघायची काय गरज आहे? तो तो तर आपण आत्ताही करू शकतो. अजिबात नाही. मला माझ्या पैशाने स्वतः आणि आईला विमानात बसवायचे आहे, असं ती म्हणत असते. फक्त आईला? मला नाही नेणार तू सोबत? त्याने अगदी सिरियस चेहरा करून विचारलं. तिचं प्रत्येक स्वप्न साकार होत असताना आपण त्याचा भाग असावं ही इच्छा होती त्याची. हट्ट म्हटला तरी चालेल, पण त्याची इच्छा होती. तुझ्यासाठी काय नवीन आहे फ्लाईटमध्ये बसणं? त्याचं बोलणं सिरियसली न घेता ती हसूनच म्हणाली. तर आत्तापर्यंत कित्येक वेळा बसलो असेल मी विमानात, पण तुझ्यासोबतचा तुझ्या बाजूला बसून केलेला प्रवास सगळ्यात जास्त अविस्मरणीय असेल माझ्यासाठी. आणि माझ्या तिकिटाचे पैसेसुद्धा तूच भरायचे. त्यानंतर हळू बोल, कुणी ऐकलं तर? काय म्हणेल? देसाई इंडस्ट्रीजचा भावी कर्ताधर्ता एका साधारण मुलीला विमानाच्या तिकिटाचे पैसे भरायला लावतोय? तिने परत थट्टेत नेलं त्याचं बोलणं. तसं त्याने तिला स्वतःकडे वळवलं. मिस मिताली दीक्षित, देसाई इंडस्ट्रीजचा कर्ताधर्ता मी असेल की नाही माहीत नाही, पण मला तुझा, तुझ्या प्रत्येक वाटेवर तुझ्यासोबत चालणारा, तुझं प्रत्येक स्वप्न स्वतः जगणारा, ते पूर्ण करताना तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणारा तुझा आणि फक्त तुझा अद्वैत अनु मात्र नेहमी असेल. तेवढं बोलून त्यावर तिच्या प्रतिक्रियेची वाट न पाहता त्याने तिला घट्ट मिठी मारली. तुझं पहिलं फ्लाईट ट्रॅव्हल माझ्यासोबतच असेल, माझा हात पकडून तो तिला कुरवाळत म्हणाला. तर त्यानंतर अद्वैत, अरे मी फक्त गंमत करत होते. त्याची तशी रिॲक्शन अनपेक्षित होती तिला. त्यानंतर <clears throat> पण मी अजिबात गंमत नाही करत, अद्वैत मितालीला म्हणतो. समजलं? पुढचे काही बोलायला त्याला त्याने तिचे ओठ मोकळेच सोडले नाही. तो क्षण आठवून तिचे डोळे खडकन उघडले. नेमकं त्याचवेळी त्यानेही तिच्याकडे पाहिलं. दोन माणसं जागेपणी भूतकाळातलं एकच स्वप्न जगत होते. डाळ भात जेवण लागायचं तिला, ते सँडविच बर्गर वगैरे कधीच नाही खायची आणि ते फ्लाईटमधलं इंडियन जेवण पण नकोसं वाटलं. तर त्याने ड्रायव्हरला गाडी एका त्याच्या माहितीच्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये घ्यायला लावली. तर आपण इकडे का आलो आहोत? हॉटेलमध्ये न जाता गाडी रेस्टॉरंटमध्ये आलेली पाहून तिने विचारलं. खाऊन घे तू, तुला भूक लागली असेल. तुझी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे अन्वयने, तो मुद्दामूनच म्हणाला. तर त्यानंतर तिला खरं तर भूक लागली होती, पण मनात वारंवार दाटून येत असलेल्या भीतीने आणि तो सोबत असल्याच्या दडपणाने तिला भूक जाणवलीच नाही. तर त्याने साधंसं काहीतरी मागवलं. तिची आवड अजूनही लक्षात होती त्याच्या. काही न बोलता मुकाट्याने तिने थोडाफार खाऊन घेतलं. ज्या व्यक्तीविषयी आपल्या मनात एवढा राग आहे, तिच्याबद्दल आपल्याला अजून काळजी वाटते याचं त्यालाच आश्चर्य वाटत होतं. मी हे फक्त अन्वयच्या सांगण्यावरून करतो आहे, हे कारण जरी वरवर तो स्वतःला सांगत होता तरीही बुडाशी मात्र काहीतरी वेगळंच होतं.
त्याचनंतर उद्या सकाळी आठ वाजता तयार राहा. तिने मान डोलावली आणि ती दोघं तिथून निघाली हॉटेलवर. हॉटेलवर आल्यावर समोरच्या काउंटरवर रूमच्या कीज घेताना तिने तिचा पासवर्ड दाखवला. तेवढ्यात तिला कावेरीचा फोन आला. कावेरी, एक मिनिट. Madam, keys. हॉटेलच्या स्टाफने तिला की दिली. त्यानंतर आता thank you म्हणत तिने कावेरीचा फोन रिसीव्ह केला. त्याचनंतर मिताली, पोहोचलीस तू? कावेरी तिला विचारते. कावेरी म्हणते की हो, जरा वेळापूर्वीच. मिताली, ठीक आहेस ना? तुझी काळजी वाटत होती म्हणून कॉल केला होता. अगं बरी आहे मी, तू नको टेन्शन घेऊस, मी करन सगळं मॅनेज. एकटी गेली असतीस तर एवढं टेन्शन नव्हतं मला, पण आता तो देसाई सोबत असल्यावर. बरं ऐक, अन्वयशी बोलणं झालंय माझं. अनिकाला इकडेच घेऊन येईल मी दोन दिवस, अजिंक्य सोबत थांबेल ती. तर हां, बरं होईल कावेरी, तेवढंच अन्वय आणि शिवानीला एकांत मिळेल एकमेकांना आणखीन जाणून घ्यायला. तू त्यांच्या लग्नाचं फारच मनावर घेतलं आहेस. तर आता कावेरी तिला म्हणते, हो तर मनावर घेतलेलं आणि त्या दोघांचं लग्न लावूनच मानणार मी. तुझे प्रयत्न पाहता त्यांना नक्की यश येईल. कावेरी म्हणते, हो, एकदा का अन्वय आणि शिवानीच्या डोक्यावर अक्षदा पडल्या की मी अण्णांना दिलेले वचन पूर्ण होईल माझं, तेवढंच त्यांच्या उपकारांची परतफेड केल्यासारखं. बरं चल ठेवते मी, नंतर बोलूयात आपण. बरं. मितालीने फोन ठेवला आणि मागे वळणार तर मागे अद्वैत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून याने आपलं बोलणं ऐकलं तर नाही ना, असा विचार चमकून गेला तिच्या मनात. तुझं पासपोर्ट? त्याने पासपोर्ट तिच्या समोर धरलं. त्यानंतर thank you, उद्या भेटूयात. ती जायला वळणार तोच त्याने आवाज दिला, मिसेस मिताली प्रधान, हेच नाव आहे ना तुझं? तर त्याचं बोलणं ऐकून तिचं तिची धडधड वाढली. त्या कंपनीच्या जॉईंट व्हेंचरच्या डॉक्युमेंटवर तेच नाव टाकलं होतं. याने नक्कीच माझा पासपोर्ट पाहिला असणार, पण यावर तर अजूनही दीक्षितच आहेस. किती चेहरे आणि किती नाव घेऊन वावरतेस ग तू? नेमकं काय खरं आहे? त्याच्या आवाजात चीड आणि राग दोन्ही होतं. अद्वैत, उशीर झालाय, मी जाते. ती त्याच्याकडे न पाहता म्हणाली. मी काहीतरी विचारलं आहे तुला, तो जरा मोठ्याने म्हणाला.
तुझ्या प्रश्नांना उत्तर द्यायला बांधील नाहीये मी. तो अधिकार तू सहा वर्षांपूर्वीच गमावलाय. उद्या सकाळी भेटू. तेवढंच बोलून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. तर त्याचनंतर अन्वय आणि शिवानीला एकांत मिळाला. त्या दोघांचं लग्न. How can she talk like this? आणि तसं असेल तर मग ही आणि ते नाव मी पाहिलं होतं त्याचं काय? त्याला तो अनिकाला आजारी असताना तिच्या घरी सोडायला गेला तेव्हाचं आठवलं. ती बेडरूममध्ये फक्त मिताली आणि अनिकाचीच वाट वाटत होती. तिच्या गळ्यात त्याने कधी मंगळसूत्र पाहिलं नव्हतं. तिथल्या भिंतीवर सुद्धा फक्त मिताली आणि अनिकाचेच फोटो होते. प्रश्नांची उत्तरे होती ती फक्त मितालीकडे. पण तिला काही विचारायचे अधिकार ती म्हणाली तसं तो आधीच गमावून बसलेला. स्वतः निर्णय घेऊन केतकीसोबत एंगेजमेंट केली. लग्नही करायला तयार झाला आणि आता कुठच्या हक्काने जाऊन तिला विचारणार होता तो? आणि तिने तरी का उत्तर द्यायला हवी होती त्याला? इकडे पर्सनल अकाउंटमधून पेमेंट करता येत नाही म्हणून कंपनीच्या अकाउंटमधून जितूच्या घराचे बँकेचे सगळे हप्ते भरल्या गेलेले. ते ट्रान्झॅक्शन अकाउंटमध्ये रिफ्लेक्ट झाल्याबरोबर अद्वैतच्या मित्राने सुधीरने त्याला फोन लावला. अद्वैत? हा बोल सुधीर. अरे तू म्हणाला तेच बरोबर होतं. सरांनी कंपनीच्या अकाउंटमधून ट्रान्सफर केलेत पैसे. गुड. सुधा त्या ट्रान्झॅक्शनचे प्रूफ मिळतील मला? बस का यार, एवढं तर करू शकतो मी तुझ्यासाठी. मी तुला ट्रान्झॅक्शन I D आणि फोटो पाठवतो. तुझं काम केलंय मी. आता पार्टी कधी देणार ते सांग. कसली पार्टी? तुझ्या प्रमोशनची. आणखीन काय? बस एक महत्त्वाचं काम संपवायचं आहे. समोरचे पंधरा दिवस थांब, मग पार्टीच पार्टी. चालेल? मी वाट बघेल तुझ्या फोनची. अद्वैतने फोन ठेवला आणि त्याला आलेले फोटो चेक केले. एक भली मोठी स्माईल आली त्याच्या चेहऱ्यावर. आता मात्र तो नितेशला विश्वासात घेऊन सगळं सांगू शकत होता. आजोबांना सांगावं असं वाटत होतं त्याला. त्यांची तर मदतच झाली असती या सगळ्यांमध्ये. पण ज्याने एवढं डोकं लावून हा प्लॅन केलेला तो इतक्या सहजासहजी हाती लागणार नाही याचीही कल्पना होती. त्यामुळे आणखीन काही प्रूफ जमा करणं आवश्यक होतं. त्याने नितेशला फोन लावला. शिवाय त्याला निशाला पण भेटायचं होतं. हॅलो नित्या, तो बोलतो. हाय.
हां बोल. अरे आज घरी किती वाजता असशील? तर महत्त्वाचं बोलायचं होतं तुझ्याशी. काय रे, काय झालं? तो विचारतो. फोनवर नाही सांगता येणार. बरं मग थांबावं लागेल तुला उद्यापर्यंत. मी आणि निशा एका कॉन्फरन्ससाठी दिल्लीला आलो आहोत. उद्या दुपारपर्यंत पोहोचू. ते दोघेही जण बोलतात. ठीक आहे, घरी पोहोचलास की फोन कर मला, मी येतो भेटायला. नितेश, कोणाचा फोन आहे? निशाने मागून विचारलं. तर अद्वैतचा. ते दोघेही बोलतात. हो का, एक मिनिट दे मला. अथर्व, किती फोन लावले तुला, सारखं not reachable येतोय. निशा त्याला म्हणते. अगं वहिनी, मागचे दोन तीन दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये होतो मी. पण काय झालं? अरे तू ती मुलगी म्हणालास ना, म्हणाला होतास ना, कोण, मिताली? मला आठवलंय तिला कुठे पाहिलंय ते. काय सांगतेस? जिओ मेमरी वहिनी, मी म्हणाले होते ना तुला, एका आश्रमात पाहिलं होतं तिला मी. निशा समोर सांगतच होती की नितेशने आवाज दिला. तर त्यानंतर निशा, उशीर होतोय, काय बोलत होतीस, काय बोलत बसलीयस तू, नंतर बोल त्याच्याशी. बघ अथर्व, आता लेट होतोय होतोस, तू घरी ये उशिरा, तेव्हा सविस्तर बोलूयात. ठीक आहे, उद्या भेटतो मी. तेवढंच बोलून त्याने फोन ठेवला. त्या आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.